श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र चौथी पुण्यात्मा यशवंत त्या दिवशी शनिवार होता एकादशी होती श्यामने गोष्ट सांगावयास सुरुवात केली जरा थांब बारकू यावयाचा आहे काल तो बाकरण खाताच आला होता मध्ये शिवा म्हणाला तो पहा आलाय ए बारकू ये माझ्याजवळ बैस असे म्हणून गोविंदाने बारकूस आपल्याजवळ बसवले श्याम सांगू लागला ते पावसाळ्याचे दिवस होते कोकणातील पाऊस तो मुसळधार पाऊस जिकडे तिकडे पाण्याचे लोट खळखळाटत वाहत असतात पावसातून डोक्यावर इरली घेऊन कुडकुडत आम्ही शाळेत गेलो त्यावेळेस कोकणात छत्र्या फार बोकाळल्या नव्हत्या इरली फारच सुंदर व साधी असतात आमचा धाकटा भाऊ जरा आजारी होता म्हणून तो आमच्याबरोबर शाळेत आला नाही दादा व मी शाळेत गेलो आम्ही शाळेत गेलो परंतु घरी यशवंताचे दुखणे एकाएकी वाढले तो दोन दिवस नालगुदाने आजारी होता परंतु ते दुखणे बरे झाले होते दुसरेच दुखणे उत्पन्न झाले होते पहाटे त्याचे पोट दुखण्याचे निमित्त झाले पोट जरा जास्तच दुखत होते पोट फुगू लागले त्याला शौचास होईना व लघवीसही होईना खेड्यात कोठला डॉक्टर कोठला एनिमा घरगुती उपाय चालले होते आमचा गडी गोविंदा आम्हा शाळेत बोलवण्यासाठी आला अण्णा दादा अशी यशवंत आमची आठवण करीत होता आम्ही शाळेतून घरी आलो तर कितीतरी गर्दी गावातील काही वैद्य आले होते पितांबरी भाई कुशाप्पा आले होते माझा भाऊ गडबडा लोळत होता पोट फुगत चालले तरी त्याला अतिशय तहान लागत होती त्याला पाणी देत नव्हते पाण्याच्या भांड्याकडे तो गडबडा लोळत सुटे त्याला पुन्हा धरून ठेवीत त्याचे वय सहा वर्षाचे असेल तेव्हा आदल्या दिवशीच आई त्याला रागी भरली होती अंगणात चण्याची डाळ वाळत घातली होती शेळी येऊन डाळ खाऊ लागली तर यशवंतानं ती हाकलली शेळीने तोंड घालून डाळ उडविली होती ती तो सारखी करत होता गोळा करून ठेवीत होता इतक्यात आजीने पाहिलं आणि ती म्हणाली डाळ खातोस का रे चोरा आणि कळू नये म्हणून नीट सारखी करून ठेवतो बराच किरे आहेस नाही ग आजी मी नव्हतो खात उगीच आपला माझ्यावर आळ रडकुंडीला येऊन यशवंता म्हणाला घरात आई सांधे दुखण्याने त्यावेळेस आजारी होती तिला चालता येत नसे ती फार अशक्त झाली होती खोलीत पडलेली असे यशवंत आत आईजवळ गेला व तो आईही त्याला रागी भरली डाळ खात होतास कारे कितीदा सांगितले वस्तूस हात लावू नये म्हणून आई मी देवा शपथ नाही हो खाल्ली डाळ का सारी जण मला बोलता असे म्हणत यशवंता बाहेर गेला व काळांब्या खाली रडत बसला आदल्या दिवशीचाच तो प्रकार परंतु आता तर यशवंता मरणाच्या दारी पडला होता सत्याची परीक्षा मरणाच्या दारातच होत असते यशवंता निकाल मागण्यासाठी का देवाकडे निघाला इतके का त्याच्या मनास ते लागले यशवंत वाचणार नाही असे वाटले नऊच्या सुमारास तर जास्त दुखणे वाढले आई मला ठेवा तो क्षीण आवाजात म्हणाला माझ्याजवळच आहेस तू आई म्हणाली अशक्त व आजारी आईने मरमोनमुख यशवंताचे डोके मांडीवर घेतले होते तिच्या डोळ्यात पाणी आले होते आई माझे डोके खाली ठेव हो तुझी मांडी दुखेल तुझे सांधे दुखतात यशवंत खोल आवाजात म्हणाला आईचे हृदय गहिवरले नाही हो बाळ दुखत सांधे माझे मला काही होत नाही मुलाच्या दुखण्यापुढे आईचे दुखणे टिकत नाही हो मुलाला बरे करण्यासाठी आईच्या अंगात नसलेली शक्ती येते माझी मांडी नाही हो दुखत तुलाच ही माझ्या मांडीची हडे खुपत असतील आई म्हणाली आईकडे शेवटच्या प्रेमळ दृष्टीने बघत तिचा हात हातात घेऊन यशवंत म्हणाला आई तू आपली माझ्याजवळ बस म्हणजे पुरे तू जवळ असलीस म्हणजे झाले यशवंताचा एक एक शब्द आईच्या व आम्हा सर्वांच्या हृदयास घरे पाडत होता आईला आदल्या दिवशीची आठवण झाली भरून आले तिचे डोळे भरून आला ऊर तिने एकदम त्या मरणोन मरणोन्मुख बाळाचे चुंबन घेतले त्या म्लान होणाऱ्या मुख कमलावर अश्रुसिंचन केले ते पहा डोळे यशवंताने उघडले व आईकडे परम भक्तीने व प्रेमानं त्यानं पाहिलं त्यानंतर थोडा वेळ गेला व तो आमचा यशवंत राम राम म्हणत आम्हा सोडून गेला आई नेहमी म्हणायची यशवंत पुण्यात्मा होता म्हणून तो एकादशीच्या दिवशी देवाकडे गेला लहानपणी आम्ही आकाशाकडे पाहत असू व तो तारा यशवंताचा असेल असे एकमेकास दाखवून म्हणत असू पुण्यात्म्यांचे आकाशात तारे होतात असे वडील आम्हा सांगत आम्हालाही ते खरे वाटे आज यशवंत नाही व आई नाही परंतु त्या मरण प्रसंगीचे खरे उभयतांचे प्रेम ते अमर आहे असा थोर भाऊ आणि अशी थोर माता मला मिळाली होती या विचाराने मला धन्यता वाटते त्यांच्या नखांची सर मला नाही मी पामरकिडा परंतु माझ्यातही काही चांगुलपणा काही प्रेम असेल तर त्याचे श्रेय त्या, त्या मातृनिष्ठ भावास व मुलांच्या शिलात जपणाऱ्या त्या थोर मातेस आहे अशी आई व असे भाऊ पूर्व पूर्वसुकृतच लागते बहुता सुकृतांची जोडी पदरी असावयास हवी सत्संगती लाभावयास जशी पुण्यही लागते त्याप्रमाणे थोर माता पितरे थोर भावंडे मिळावयासही पुण्य लागते परंतु माझे असेल असं मला वाटत नाही अशी पुण्य ईश्वराच्या कृपेची ती देणगी होती